आज आपण ना अळूवडे बनवतोय, त्याच्यासाठी आहे ना दोन हे लसणाचे छोटे कांदे आहेत, ते सोलून घेतले. ह्या आता आम्ही 10-12 मिरच्या घेतल्यात हिरव्या, पण कमी तिखट आहेत ह्या. आणि तुम्हाला हवे असतील तर अजून ह्याच्यात जास्त कमी जास्त तुम्ही करू शकता. आता ह्याच्यात ना आपण जिरं टाकतोय, ते छोटे 2 चमचे आपण ह्या वाटणामध्ये आपण जिरं टाकतोय. आता या वाटपात ना आपण धने टाकतोय, ते 4 छोटे चमचे आपण धने टाकतोय त्याच्यामध्ये. आपण या वाटपामध्ये ना चिंच टाकतोय, आपला लिंबू जेवढा असतो छोटा लिंबू त्याच्या एवढे आपण चिंच त्या वाटपामध्येच टाकून घेणार आहे. ह्याच्यात ना मी 3-4 बेडगी मिरच्या टाकल्यात. आणि आता ना थोडीशी ह्याच्यामध्ये साखर थोडा एक छोटा चमचा, तुम्हाला हवं असल्यास ह्याच्यात गूळ पण घालू शकता. आणि पाव चमचा छोटा मोठा पाव चमचा आणि छोटा चमचा हळद आता आपण त्याच्यामध्ये टाकतोय. 2 इंच आलं आहे, हे पण मी आता चांगलं धुवून कापून त्याच्यात टाकते. आता आहे ना एका टोपामध्ये ना 2 वाट्या बेसन घेतलं आहे आणि 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. आणि आपण कारण तांदळाच्या पिठामुळे ना आपल्या अळूवड्या ह्या कुरकुरीत होतात. आणि ह्याच्यामध्ये थोडीशी आपण कोथिंबीर टाकतोय. छोटा पाव चमचा आहे ना आपण ह्याच्यामध्ये हिंग टाकतोय. आणि आहे ना आपण मगाशी हे जे सर्व वाटप आहे ना हे पण आपण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. आता हे वाटप करताना ना आपलं जे कोकम असतं ना त्याचं पाणी आहे ना पाणी करून घेतलेलं आणि ते आपण ह्याच्यात घालून चांगलं वाटून घेतलंय बारीक. आता आपण ह्याच्यामध्ये चिंच पण टाकलंय आणि ह्याच्यात कोकम, तुमच्याकडे जर कोकम आगळ असेल तर कोकम आगळ टाका, नाहीतर मग कोकमं असतील तर अशी पाण्यामध्ये भिजवून थोडा वेळ 10-15 मिनटं ठेवून त्याचं चांगलं रस त्याचा येऊ दे. म्हणजे कसं की आपले जे अळू असतात ते कधीकधी त्याची खाज पण येते, मग त्याच्यामुळे आपण हे कोकमाचं पाणी वापरतोय की ज्याच्यामुळे आपल्याला असं खाज वगैरे घशाला येत नाही, त्याच्यासाठी आपण त्याच्यामध्ये हे कोकमाचं पाणी घालणार आहे. तुमच्याकडे आगळ असेल तर तुम्ही आगळ पण घालू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये ना मीठ टाकतोय, चवीनुसार, आपल्या चवीनुसार आपण मीठ टाका. आणि ह्याच्यात जास्त आपण पाणी नाही टाकणार आहे, आधी त्याच्यातच बघणार आहे की आपल्याला हे असं थोडं घट्टसर भिजवून घ्यायचं आहे. आपल्याला हे ना असं थोडंसं घट्टसरच आपण करून घेणार आहे. म्हणजे ह्याच्यामुळे कसं होतं की आपण जे अळूची पानं घेतले त्याचे जे आपण रोल बनवतो ना ते सुटत नाही. आणि ही रेसिपी आमच्या आत्याची आहे. आता ही अळूची जी पानं आहेत ना त्याची देठ काढून त्याच्या अशा शिरा थोड्याशा हे करून घेतल्या, सुरीने कापून घेतल्यात. आणि ही पानं उलटी करून त्याला असं आपण पीठ लावून हे जे आपण आता सारण बनवले ते आपण आता त्याला लावून घेऊया.
आता हे पान आहे ना, आपण असं हे असं उलट दिशेने ठेवायचं, म्हणजे आपल्याला जेव्हा आपण त्याचा रोल करतो तेव्हा व्यवस्थित तो, म्हणजे आपण रोल करताना छान रोल होतो याचा. आता हे आपण त्याच्यावरती ना तिसरं पान ठेवलं आहे आणि ते आता हे आपण तिसरं पान ठेवलं आहे त्याच्यावरती उलट दिशेने आणि त्याला पण असं चांगलं पीठ लावून घेते आते. आता हे चौथं पान ठेवलं आहे. जशी आपली पानांची साईज आहे त्याप्रमाणे आपण त्याच्यामध्ये कमी जास्त पानं करू शकतो. आता हे पाचवं पान ठेवलं आहे आणि आधी खाली मोठं पान ठेवलं, त्याच्यानंतर छोटी छोटी पानं अशी त्याच्यावरती ठेवली आहेत. जसं छोटं मोठं असेल त्याप्रमाणे आपण त्याच्यात पानं ठेवायची असतात. आता हे वरचं सर्वात छोटं पान आहे. आता हे ना अशा पद्धतीने फोल्ड करायचं आणि त्याला आपण आता ते सारण लावून घ्यायचं, म्हणजे ते चांगलं चिकटून राहील त्याला.
मला वाटलं अंदर.
आता आपण दुसरं पण असं फोल्ड करून घेतलंय. आता आपण त्या साईडनी असं फोल्ड करून घेतलंय आणि त्याला पण सारण लावून घेतलंय. आता त्याला रोल करून घ्यायचं आपण. आता आपण हे असं आहे ना पुढचं हे ते दोडून घेतलंय आणि त्याला पण आता सारण लावून घेतलंय. आता आपण असं चांगलं रोल करून घ्यायचं. हे असं घट्ट रोल करून घ्यायचा, म्हणजे दोरा वगैरे लावायची काही गरज लागत नाही. असं चांगलं सर्व बाजूनी पीठ लावून घ्यायचं. आपण ना ही चाळणी घेतली आणि त्याच्यामध्ये मी पान टाकले आणि मग आता त्याच्यामध्ये रोल घालून ठेवून घ्यायचा, म्हणजे ह्याला कसं तेल लावायची गरज लागत नाही. आता मी पप्पांकडे असल्यामुळे मला आता पान अवेलेबल होतं आहे, त्याच्यामुळे मी आता त्याच्यातच वाफवून घेणार आहे. आता मी आहे ना ह्याच्यावरती टोपात पाणी ठेवलं आहे आणि चांगलं उकळून घेतलं आहे. आता मी हे जे आता ह्या 3 वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत आणि आता मी ह्याच्यावरती चाळणी ठेवली आहे आणि मी आता 20 मिनटं वाफवून घेणार आहे. आता मी ह्याच्यावरती ना झाकण ठेवते. झाकण ठेवून आता मी हे 20 मिनटं वाफवून घेते. हे आळूचे रोल थंड झाल्यावर छान त्याच्यात तुकडे पडतात आणि आता आपण त्याला तळून घेतोय. तुम्ही बघू शकता छान क्रिस्पी ते तळून होत आहे.
तयार आहेत आपल्या अळूवड्या.
किती खाना मोदक?